छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील आकुर्डी परिसरात विठ्ठल प्रतिष्ठान वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट व एअरबड्स या आकर्षक भेटवस्तू विठ्ठल प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेनेचे युवा नेते निखिल उमाकांत दळवी यांच्या वतीने देण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन मावळ लोकसभा शिवसेनेचे संघटक संजोग वाघेरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शहर प्रमुख सचिन भोसले, शहर संघटिका अनिता तुतारे, युवा सेना प्रमुख चेतन पवार, जिल्हा संघटिका वैशाली मराठे, पिंपरी विधानसभा प्रमुख तुषार नवले, उपशहर प्रमुख अमोल निकम, गोपाळ मोरे, उपशहर संघटिका वैभवी घोडके, समन्वयक कामिनी मिश्रा, माजी नगरसेवक प्रसाद शेट्टी, माजी नगरसेविका सविता वायकर, सामाजिक कार्यकर्ते अजित चितोळे, सामाजिक कार्यकर्ते महेश काटे, शादाब खान, संतोष पाचपुते, मनसेचे के के कांबळे आदी मान्यवरांनी शिबिराला हजेरी लावली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित सोनके, राहुल कांबळे, ऋषिकेश घोरपडे, आकाश शिंदे यांनी केले.
आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस युगप्रवर्तक श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती उत्सवाचे आय आय उत्सवाचे निमित्त साधून या ठिकाणी श्री विठ्ठल प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, कृतिवान सामाजिक कार्यकर्ते निखिल उमाकांत दळवी यांच्या वतीनं भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरासाठी जे लोक उपस्थित आहेत, तर मी त्यांना असं आवाहन करीन की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. तुमच्या रक्तदानामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो आणि रक्तदात्याला कुठलाही त्रास होत नाही. तर आजच्या या शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि आपला जो पिंपरी चिंचवड शहरामध्ये रक्ताचा तुटवडा आहे तोही या निमित्ताने जाणार आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने आकुर्डी परिसरात परिसरामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिराला नागरिकांचा, युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही असे सामाजिक कार्यक्रम आकुर्डी परिसरामध्ये अ, र- राबवित असतो. याचा नागरिकांना फायदा पण होत असतो. प्रतिष्ठानच्या वतीने अ, परिसरातील नागरिकांचे समस्याही आम्ही सोडवत असतो. या प महाराजांच्या नागरिकांचे पण आम्हाला सहकार्य मिळत असतं. प्रतिष्ठानच्या वतीने इथून पुढे आम्ही असे उपक्रम करत राहू, उत्साहाने राबवत राहू.
उत्साहाने राबवणार.
धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.